भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आज दाखवते तुम्हाला पिठलं भाकरी. प्रथम तेलामध्ये जिरं मोहरी घालून घेऊ. कांदा कांदा परतला की त्याच्यामध्ये घालू भरपूर लसूण घातलेला ठेचा, कढीपत्ता ताजा. आता हे चांगला कच्चेपणा जाऊपर्यंत परतून घ्यायचं कांदा वगैरे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊ, ते पण परतून घ्यायचं आणि एक वाटी पाणी घालून घ्यायचं. जेवढं तुम्हाला पिठलं बनवायचं ना त्या प्रमाणात पाणी घ्यायचं आणि पीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ आणि हळूहळू पीठ सोडायचं. मग एकदम पीठ घातलात ना तर त्याचे लम्स तयार होतात आणि मग पिठलं बरोबर लागत नाही. आता गरमागरम आपलं पिठलं तयार आहे. ह्याला ठेवून देऊ बाजूला आणि मस्तपैकी मऊ लुसलुशीत तुम्हाला तांदळाची भाकरी दाखवते. त्याच्यामध्ये घालू उतुनी. गरम उकळलेलं पाणी घातलं की आम्ही त्याला बोलतो उतुनी. आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि जेवढी भाकरी मोठी बनवायची आहे ना तेवढा उंडा घ्यायचा. मग काटवटीत परातीत कशातही थापा पातळ भाकरी. आणि आता तव्यावरती टाकले त्याला पाणी लावून घ्यायचं असं व्यवस्थित आणि पलटी करून घ्यायची. आता ही भाकरी आहे ना पलटी केलेली परत एकदा गॅसवर भाजून घ्यायची. काटापर्यंत व्यवस्थित भाकरी भाजते आणि पापुंद्रा छान निघतो फुगल्यानंतर. आता ही भाकरी भाजलेली आहे ना, चला आता ओपन करून दाखवते ही भाकरी तुम्हाला. बघा कसं मस्त फुललेली. चला तर मग आता ही गरम आहे म्हणून मी काय करते, मधून कट करून घेते आणि तुम्हाला ओपन करून दाखवते. आ हा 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 हा, एकदम मस्त गरम वाफ येते त्याच्यातनं. चला तर मग आता ताट वाढून घेऊ. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद. लिंबू, मीठ, कांदा, हाय काकडी. आता त्याच्यावरती घालू साईडला भात आणि वरून घालायचा मस्त गरमागरम वरण. वरणाशिवाय आणि तुपाशिवाय काही मजा नाही. आता घालू तूप. आता गरम पिठलं बनवलं होतं ना ते आता साईडला ठेवून देऊ. गरमागरम ज्वारीच्या, बाजरीच्या कोणत्याही भाकरीवर खाऊ शकता, तांदळाच्या. हे पिठलं त्याच्यावरती आता घालायचं कोथिंबीर. आणि आता मस्त कट्ट्याची वाटी रस्सा आणि आता घालू आंबेडाळ. आता कैरीचं सीझन आहे ना, मनसोक्त खाऊन घ्यायच्या कैऱ्याचं पन्हं म्हणा, आंबेडाळ म्हणा, चटणी म्हणा. आता थंडगार ताट ठेवू साईडला. उन्हाळा म्हटलं की हवा हवं असं वाटतं ना गार खाण्यास प्रत्येकाला. चला तर मग आता इथं तयार आहे ताट आपलं, तांदळाची मस्त गरमागरम भाकरी.